खोपट येथील मूर्तिकार महादेव नांदवीकर गेले तीस ते पस्तीस वर्षापासून गणपती आणि देवीची मूर्ती बनवण्याचे काम करत आहे. नवरात्र उत्सव मंडळाचे पदाधिकारी गेले अनेक वर्ष त्यांच्या कारखान्यातून देवीची मूर्ती घेऊन जातात. अत्यंत सुबक मूर्ती ते आपल्या हाताने बनवतात. महाराष्ट्र चोवीस तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून महादेव नांदवीकर सरांकडून त्यांच्या कलेविषयी जाणून घेतले.
अ, नमस्कार, मी अमिता कदम महाराष्ट्र चोवीस तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. शारदीय नवरात्र उत्सव सुरू होण्यासाठी अवघे दोन दिवस राहिले आहेत. आपण खोपट इथे आलो आहोत. खोपट इथे गेले अनेक वर्ष गणपती आणि देवीची मूर्ती बनवली जाते. आपण अ, महादेव नांदवीकर स- अ, सर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ह्या देवीच्या मूर्त्या कशा तयार केल्या जातात. त्या काका, काय सांगाल, गेले तीस वर्ष आपण देवीची मूर्ती बनवता त्याबद्दल?
गणपती मूर्ती, देवी मूर्ती सतत सातत्याने सातत्याने बनवत असतो आम्ही. माझी मुलं <clears throat> मुलं पण सहकार्य करतात आणि अं, मुलांचे मित्रमंडळी असतात सहकार्य करायला. आज जवळजवळ झाली मला ह्या कामात तीस पस्तीस वर्ष होऊन गेली, चाळीस. त्याच्यामुळे तो अनुभव चा- चांगला आहे आपल्याला.
अ, गणपती गेल्यानंतर लगेच तुम्ही देवीची मूर्ती बनवायला सुरुवात करता, अनुभव कसा आहे?
अनुभव तसंच पुष्कळ वर्षाचा असल्यामुळे त्याला काय वाटत नाही. त्याच्यामुळं आमच्या हातात त्याचं काम पडलं की ते आटपेपर्यंत आम्हाला हे कंटाळा नाही, काही कुठल्या गोष्टीचं काही वाटत नाही आणि टेन्शन पण वाटत नाही.
अ, मंडळाचा कसा प्रतिसाद असतो? कारण देवीच्या मूर्त्या असतात, फार कमी मंडळ बसवतात, त्याच्यामुळे तो प्रतिसाद कसा असतो?
आपलं काय असतं, काम बघून मंडळ परत रिटर्न रिटर्न यायला लागलेत. मंडळांचं काय असतं, वर्गणी भेट जमा करतात, पण ते देणगी देण्याच्या बाबतीत ते असतात थोडे, त्यामुळे त्यांच्याला अडवून सुद्धा धरता येत नाही. प्रत्येक मंडळ ओळखीचे आहेत, कुठले कोण वाढवतं कोण वाढवत नाही, कुठल्या गोष्टीला आम्ही अडथळा आणत नाही.